श्री संत ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांगभलं, हालसिद्धनाथांच्या नावानं चांगभलं. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा बाळूमामा पूर्ण करोत आणि तुम्हाला हसत खेळत सुखात आनंदात ठेवत, हीच बाळूमामा चरणी पुन्हा एकदा प्रार्थना. तर भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत की नवीन वर्षाची सुरुवात बाळूमामांच्या कोणत्या सेवेने करावी. म्हणजे बघा, ही सेवा केल्याने आपलं 2024 हे नवीन वर्ष आनंदाचं, सुख समृद्धीचं, ऐश्वर्याचं, आरोग्याचं निश्चित जाईल. तर भक्तांनो, ही संधी तुम्हाला वर्षाच्या पहिल्याच दिवशी आहे, त्यामुळे ही संधी गमावू नका. आयुष्याचं वर्षाचं सोनं करून घ्या. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर भक्तांनो, 1 जानेवारी 2024 या दिवशी आपल्याला बाळूमामांची ही सेवा करायची आहे. 1 जानेवारीला तुम्ही ही सेवा सकाळी, दुपारी किंवा रात्री करू शकता, पण तुम्ही जर ही सेवा सकाळी केली तर अतिशय उत्तम आणि फायद्याचं सुद्धा ठरेल. त्यासाठी ही सेवा सकाळीच करण्याचा प्रयत्न करा. तर भक्तांनो, 1 जानेवारीच्या दिवशी सकाळी आपल्याला अगदी 11 मिनिटे ओम श्री बाळू मामा नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर मी तुम्हाला पुन्हा एकदा म्हणून दाखवते. ओम श्री बाळू मामा नमो नमः या मंत्राचा जप तुम्हाला 11 मिनिटं करायचा आहे. त्यानंतर आपण दररोज मामांची सेवा करतो, तशाच प्रकारे मामांची सेवा करून मामांना खीरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही तांदळाची खीर बनवा किंवा गव्हाची खीर बनवा. आणि दररोज तुम्ही बाळूमामांची आरती करत नसाल तरीही चालेल, पण तुम्हाला 1 जानेवारीच्या दिवशी बाळूमामांची आरती करायची आहे. जर तुम्हाला मामांची आरती येत नसेल किंवा म्हणायला जमत नसेल, पाठ नसेल, तर तुम्ही यूट्यूबवर बाळूमामांची आरती लावून द्या आणि सकाळची सेवा आटोपल्यानंतर बाळूमामांची तुम्ही आरती करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे 1 जानेवारीच्या दिवशी घरामध्ये कसल्याही प्रकारचं भांडण, वादविवाद होणार नाहीत याची कटाक्षाने काळजी घ्या. आणि नवीन वर्षाच्या दिवशी मामांना विनंती करा की मामा, गेल्या वर्षामध्ये माझ्या हातून जी काही कळत न कळत चुका झाल्या आहेत तर मला तुम्ही मोठ्या मनाने माफ करा, मला पदरात घ्या, मी तुमचंच लेकरू आहे, यापुढं माझ्या हातून अशा प्रकारची कळून चूक होणार नाही असं मामांना सांगायचं आहे. आणि 1 जानेवारीच्या दिवशी दिवसभरात तुमच्या मनामध्ये फक्त बाळूमामांचं आणि बाळूमामांचंच नाव असलं पाहिजे. कुठलाही वाईट विचार किंवा नकारात्मक विचार आपल्या डोक्यामध्ये येणार नाहीत, अशा ठिकाणी मन तुमचं भटकणार नाही याची काळजी घ्या.
तुमच्या मनाला फक्त बाळूमामा आणि बाळूमामांचाच ध्यास लागला पाहिजे. मनामध्ये सतत बाळूमामांचं नामस्मरण करा. तुम्ही कुठलंही काम करत असताना बामांची कर्मयुक्तच तुम्ही सेवा करा. त्यानंतर सर्वात महत्त्वाची आणि शेवटची माहिती म्हणजे उद्या आपल्याला बाळूमामांना प्रार्थना करायची आहे. म्हणजे नवीन वर्षानिमित्त आपल्याला बाळूमामांना प्रार्थना करायची आहे. तर तो व्हिडिओ प्रार्थनेचा उद्या सकाळी ठीक 7:30 वाजता येणार आहे. तर सर्वांनीच तो व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओमध्ये उद्या सांगितल्याप्रमाणे तुम्ही प्रार्थना करा. जर तुम्हाला प्रार्थना करायला जमत नसेल तर तुम्ही देवघरासमोर बसून तो प्रार्थनेचा व्हिडिओ नक्की पहा. तर नवीन वर्षाची सुरुवात आपल्याला बाळूमामांच्या सेवेने, बाळूमामांच्या नामस्मरणाने करायची आहे. तर बाळूमामांचा आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळेल आणि आपलं 2024 हे नवीन वर्ष आपलं सुखाचं, आनंदाचं, आरोग्याचं आणि प्रगतीचं जाईल, यात काही शंकाच नाही. तर ही छोटीशी माहिती होती जो की मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा आपल्या बाळूमामा चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. I hope video आवडला असेल तर शेअर करा आणि अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.